आपले देशाचे आराध्य दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचा पण जय जयकार केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि आपले महान पुरुष शाहू फुले आंबेडकर यांना माझा कोटी कोटी नमस्कार आणि आपले दिबा पाटील साहेब यांना पण माझा कोटी कोटी नमस्कार आणि त्यांच्या नावाचा पण आपण जय जयकार केला पाहिजे. दिबा पाटील अमर रहे, दिबा पाटील अमर रहे, दिबा पाटील अमर रहे. आजचा दिवस इम्पॉर्टंट का आहे? कारण आज दिबा पाटील साहेबांची जन्मदिवस आहे. आज एक लीडरचा जन्मदिवस आहे, आज एक वॉरियरचा जन्मदिवस आहे, आज एक मुवमेंटचा जन्मदिवस आहे, आज एक आंदोलनचा जन्मदिवस आहे. आणि दिबा पाटील साहेबांची काय काय कॉन्ट्रीब्युशन आहे नवी मुंबईसाठी, त्यांनी लँड प्रोटेक्शन मुवमेंटसाठी आंदोलन केले आणि साडेबा बारा टक्केसाठी पण आंदोलन केले. त्याच्यामुळे खूप शेतकरी त्यांचे लँड, त्यांची जागा परत त्यांना भेटली. आणि मग नंतर दिबा पाटील साहेबांचं नाव एअरपोर्टला भेटला पाहिजे, कारण ते आमचे आयडेंटिटी आहेत. आमचे तर नाही, शहरी पुत्रांचे पण आयडेंटिटी आहेत आणि सर्वांचे आयडेंटिटी आहेत आणि पूर्ण शेतकरी आणि पूर्ण देशाचे शेतकऱ्यांची आयडेंटिटी आहेत. आणि मग नंतर त्यांच्या ॲब्सेन्समध्ये नवी मुंबईला काय काय लॉसेस झाले, जसं रिडेव्हलपमेंट, म्हणजे ज्यांचं घर रिडेव्हलपमेंटमध्ये गेले, ज्यांचं घर पहिले वन आर के होता, तर रिडेव्हलपमेंट नंतर त्यांना टू बी एच के भेटायला पाहिजे, त्यांना टू बी एच के भेटलाच नाही. आणि मग नंतर D P plan, D P प्लॅनमध्ये तुम्हाला पॉप्युलेशनच्या बरोबरच तुम्हाला ती फॅसिलिटी भेटली पाहिजे, पण फॅसिलिटीला जागाच नाही. फॅसिलिटीच्या जागेवर तुम्ही टावर बांधले तर फॅ फॅसिलिटी बांधायची कुठे, हव्यात. मग नंतर मी दिबा पाटलांचे थॉट्सनी मोटिवेट होतो आणि मी माझे सर्व जे माझे मित्र उपस्थित आहेत मी त्यांना रिक्वेस्ट करेन का आपण एकत्र येऊन आपण मुवमेंट करूया आणि आपले राईट्स आपण परत घेऊया आणि नवीन राईट्ससाठी आपण आंदोलन का करूया.